आज आपण या ठिकाणी धाराशिवमध्ये आलात, त्या येण्यापाठीमागचा नेमका उद्देश काय आहे? सर्वात प्रथम आपलं नाव, आपलं पद हे सांगून सुरुवात करावी.
मी माधव बावगे, राज्य कार्याध्यक्ष, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सर्वच राज्य पदाधिकारी आपापल्या ठरवून दिलेल्या जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्यातल्या जेवढ्या शाखा आहेत त्या सगळ्या शाखावर जाऊन निमंत्रण देण्याच्या निमित्तानं हा दौरा आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या स्थापनेला 35 वर्ष पूर्ण झाली आणि त्यानंतर भारतीय संविधान स्वीकृतीला 75 वर्ष पूर्ण झाली. या दोन्हीचा संबंधाने महाराष्ट्र आणि सनी एक दिवसाची राष्ट्रीय परिषद, संविधान जागर परिषद आणि त्याला जोडून 2 दिवसाचं महाराष्ट्र अनिसचं राज्य अधिवेशन या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. ते येत्या 27, 28, 29 डिसेंबर दिवशी आळंदी या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी सहकुटुंब यावं या पद्धतीचं निमंत्रण देण्यासाठीचं ते निमंत्रणपत्र, 35 वर्षाची वाटचाल आणि सची आणि त्याचबरोबर कार्यक्रम पत्रिका आणि या निमित्तानं येण्याच्याबद्दलचं नियोजन त्यांचं आणि त्यांना निमंत्रण देण्याच्या दृष्टिकोनातून हा दौरा आहे.
मागील 2 दिवसापूर्वी धाराशिव जिल्ह्याच्या ठिकाणापासून अगदी 10 किलोमीटरच्या अंतरावर खेड या गावामध्ये काहीतरी एक अंधश्रद्धा पसरवण्यासारखा प्रकार घटना घडलेली आहे. त्याच्यासाठी नेमकं आपल्याकडून काय उपाययोजना आखल्या गेल्यात का? आपल्यापैकी कोणत्या ठिकाणी प्रत्यक्ष घटनास्थळाला भेट दिलेली आहे का?
धाराशिव जिल्ह्यामध्ये 10 किलोमीटरवर तुम्ही म्हटल्याप्रमाणे खेडे या गावी अशा पद्धतीची घटना घडलेली आहे. तिथं लिंब किंवा ते पूजा अर्चा, कपडे अशा पद्धतीचं सगळं ते करण्यात आलेला आहे. तो प्रकार अंधश्रद्धेचाच प्रकार आहे 100%. आणि त्या ठिकाणी ते समजल्यानंतर धाराशिव जिल्ह्याची जी टीम आहे ॲडव्होकेट अजय वाघाळे यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. तिथली वस्तुस्थिती त्यांनी पाहिलेली आहे आणि त्याच्यावर काय करता येईल याच्याबद्दल आम्ही विचार करतो आहोत. परंतु ही घटना कुणा तरी बुवा बाबा मांत्रिक तांत्रिकांच्या सांगण्यावरून घडलेली आहे आणि ती एका कुण्यातरी कुटुंबाने सामूहिकपणे किंवा कुण्यातरी सामूहिक लोकांनी ते केलेली घटना आहे, एकट्याने ते केलेलं नसावं. आणि जर या संदर्भामध्ये पोलिसांनी पहिल्यांदा जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत त्या ठिकाणी गुन्हा नोंद करावा आणि त्यानंतर त्यांनी अज्ञात व्यक्तीच्या नावाने जरी गुन्हा नोंद केला तर त्याचा शोध घेऊन त्या संबंधित लोकांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि त्याच्याबद्दलचं प्रबोधनसुद्धा गावातल्या लोकांचं झालं पाहिजे.
कारण गावातल्या लोकांना दोष देऊन चालत नाही, त्यांच्यापर्यंत हा विचार पोहोचणं गरजेचं आहे. आणि म्हणून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची मागणी अशी आहे की जादूटोणा विरोधी कायदा आणि सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा या दोन्ही कायद्याचं हे कायद्याच्या पुस्तकात राहून चालत नाही, तर ग्रामीण भागापर्यंत लोकांपर्यंत या कायद्याचे बाजू समजली तर मग याच्यावर आळा बसू शकतो. परंतु महाराष्ट्र आणि त्यांच्या पातळीवर ते करते, परंतु शासकीय पातळीवर अशा पद्धतीचे प्रचार प्रसार मोहीम व्हावी अशी आमची भूमिका आहे. आम्ही त्या संदर्भामध्ये संबंधित PIना पण भेटणार आहोत आणि आत्ता आम्ही खेडला भेट देऊन त्या ठिकाणची पाहणी करून पुढे काय करायचं ते ठरवू.
आपल्याकडून त्या घटनेमुळे त्या परिसरातली जवळपास 4 ते 5 गावं भीतीच्या छत्रछायेखाली आहेत. त्याच्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं त्या ठिकाणी जाऊन लोकांच्या मनातली भीती काढण्यासाठी काय असा एखादा कार्यक्रम वगैरे घेता येत आहे का?
आत्ता सध्या धाराशिवच्या टीमनी जाऊन 21 तारखेला तिथं एक कार्यक्रम घेण्याचा, प्रबोधनाचा कार्यक्रम घेण्याचा त्यांनी ठरवलेला आहे. परंतु भोवतालच्या 4-5 गावामध्ये त्या गाववाल्यांनी आयोजन करावं. आत्ता फक्त आमचा 3 दिवसाचा राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरचा कार्यक्रम असल्यामुळं 30 तारखेपर्यंत आम्ही एंगेज आहोत. जानेवारीमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी पाचही गावामध्ये, भोवतालच्या जेवढ्या गावामध्ये शक्य असेल त्या गावातले सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष यांनी त्या गावामध्ये कार्यक्रमाचं संयोजन करावं. आम्ही त्या ठिकाणी येऊन त्याच्याबद्दलची वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्याबद्दल प्रशासनाने त्याचा सखोल अभ्यास, चर्चा करावी, शोध घ्यावा आणि ज्यांनी ज्यांनी कोणी घडवून आणलं आहे त्याच्याबद्दलची चर्चा करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण अशा एक कृती एकाची असते, परंतु लोक भयभीत अनेक लोक होतात, त्यामुळे याच्यावर आळा बसला पाहिजे ही महाराष्ट्र आणि भूमिका आहे. आम्ही ती प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांच्या मनातल्या शंका दूर करण्याचा प्रयत्न करू.